हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. आता सकाळ नाही म्हणता येणार, बारा वाजायला आले. प्रांजल पण गेली स्कूलला आणि घरातलं सगळं स्वयंपाक वगैरे आवरला आणि झाडू, फरशी, कपडे वगैरे सगळं आवरलं. आज दहा साडेदहा वाजेपर्यंत सगळं माझं आवरलं होतं, कारण की फरशी मी रात्रीच पुसली होती, त्यामुळे सकाळी एवढी काय घाण नाही झालेली, म्हणून मी आज फरशी नाही पुसली, रात्रीच पुसून ठेवली होती. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स संपले होते आणि फिशचं फिश फूड संपले होतं, त्यासाठी मी पटकन गेली, कारण की दोन दिवस झाले फिशला जेवणच नव्हतं नाही का, त्यांचं फूड नव्हतं, तर ते आणायला गेली. म्हटले चला थोडंसं चालणं पण होईल. आणि प्रांजल आल्यावर गेले असते पण आहे ना ती थकून येते स्कूलमधून आणि मग डायरेक्ट संध्याकाळ होती, मग संध्याकाळचा तिचा अभ्यास असतो, परत स्वयंपाक असतो, तिचं जेवण, त्याच्यातच वेळ निघून जातो, तर मग संध्याकाळी पण वेळ भेटत नाही. त्यामुळे म्हटलं आता तिला यायला खूप वेळ आहे, तर तोपर्यंत आपण जाऊन घेऊन यावं. तर मी पटपट चालत गेली, येताना रिक्षाने आली, थोडेसे ड्रायफ्रुट्स वगैरे आणले. आणि त्यांचं फिश फूड कसं असतं बघा, <clears throat> ऑप्टिममचं आम्ही यूज करतो त्यांना. ते खूप मोठे मोठे झाले आणि त्यांना हे पुरत पण नाही. मी दिवाळीच्या वेळेसच आणलं होतं, दिवाळीच्या दिवाळी होती ना तेव्हाच आणलं होतं, तर ते संपून गेलं पंधरा दिवसातच. तर त्या ताईंना सांगून आली आहे की आम्हाला अर्धा किलोचं द्या, कारण की आमचे फिश मोठे मोठे झाले आणि त्यांना दोन टाईम द्यावं लागतं जेवायला. जसं आपल्याला पाहिजे असतं तसं त्यांना पण पाहिजे असतं, बिचारे त्यांना थोडी बोलता येतं. तर <clears throat> dry ड्रायफ्रुट्स आणले, कारण की प्रांजलला आहे ना शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. मम्मीने खूप सगळे शेंगदाणे दिले, बनवू बनवू म्हटलं. आता थोडेसे गोड गोड चालू होतं दिवाळीचं फराळ, त्यामुळे मी काय बनवलं नाही. आता फराळाचं लाडू म्हणजे लाडू संपलेले आहे, बाकीचा चिवडा वगैरे आहे. तर चिवड्याचं काय नाही, तिला शेंगदाण्याचे लाडू खूप आवडतात, त्यासाठी ना एक किलोचं गुळ गुळ आणला आहे. तर हा जो आहे शुद्ध देसी मधुर चवीचा गुळ आहे, केमिकल विरहित गुळ आहे. <clears throat> त्यानंतर त्यानंतर हे मगज आणले आणि त्याला काय म्हणतात, पिस्ता, विसरून गेले इथपर्यंत येऊस मी तर. बदाम थोडे, मला पण बदाम खायची जरा गरज वाटते, कारण की दिमाग कमी पडायला लागले. आणि काजू आणले, हे खाण्याचे काजू आहे आणि हे आपण जे ग्रेव्हीला वापरतो ते काजू आहे. त्यानंतर मनुके आणलेत, त्यानंतर थोडेसे थोडेसे अक्रोट आणले. एवढंच सामान आणलं छोटंसं. किती रुपये झाले? बाराशे रुपये झाले. बापरे म्हटलं, पण खायला पाहिजे. बाकीचं इतर आपण जंक फूड खाण्यापेक्षा हे ड्रायफ्रूट्स खाल्ले, फ्रूट्स खाल्लेले हे आपल्या शरीरासाठी चांगले, म्हणून थोडंसं घेऊन आली आहे.
तर चला भेटूया नंतर.
बघा मी सगळे ना ड्रायफ्रूटचे जे डबे होते माझे छोटे छोटे ते मी सगळे घासले व्यवस्थित, पुसून ठेवले आणि त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स भरून ठेवले. तर बाकीचं जे आहे ते हे ग्रेव्हीसाठी वापरते मी भाजीला, काजू नाही का, अर्धले काजू वगैरे. तर हे सगळे व्यवस्थित आता ठेवून देते. आणि आज मी छोलेची भाजी बनवणार आहे, तर ती मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतले दोन टोमॅटो घेतले, दोन बारीक बारीक कांदे कापून घेतले बारीक, टोमॅटोची ग्रेव्ही बनवायची आहे. आणि कोथिंबीर घेतली आहे आणि इथं खडे मसाले घेतले थोडेसे, तेजपत्ता, दालचिनी, चक्रफूल, मिरे आणि जिरे. तर असलं घेतलं आहे आणि कढईमध्ये तेल पण ठेवलं आहे. आणि कुकरला आहे ना मी छोले ना ते चार ते पाच शिट्ट्यामध्ये शिजवून घेतलेले, चांगले रात्रभर भिजून घेतले होते. तर सगळ्यात पहिले मी आता खडे मसाले टाकते. खडे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आणि चांगला सुगंध सुटायला चालू होतो तेज म्हणजे तेजपत्त्याचा आणि दालचिनीचा. त्यानंतर आपला कट केलेला कांदा टाकायचा. कट केलेला कांदा पण टाकून घ्यायचा आणि चांगला मस्त गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत हा जो कांदा आहे तो आपल्याला चांगला भाजून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा म्हणू शकतो. चांगला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना मी मसाले वापरणार आहे, तर छोले मसाला वापरणार आहे आणि जिंजर गार्लिक पेस्ट माझ्याकडे होती त्यामुळे मी तीच पहिले यूज करूया म्हटलं, तर ती वापरते आहे. तर बघा अद्रक लसूणचं पण आहे ना चांगलं कच्चा वास निघून जातो, चांगलं परतून घ्यायचं. तर आहे ना मी इथं आहे ना छोले मसाला आणि लाल मिरची आणि हळद घेतली आहे. बाकी कोणताच मसाला जास्त टाकला नाही आहे, कारण की खडे मसाले ऑलरेडी टाकले, त्याचा पण फ्लेवर म्हणजे उतरतो, त्यामुळे गरम मसाला वगैरे काही टाकायची गरज नाही. छोले मसाल्यामध्ये सगळे काही मसाले ॲडच केलेले असतात, धना पावडर, जिरा पावडर, त्यामुळे मी एक्स्ट्राचे जास्त मसाले ॲड करत नाही आहे. तर छोले मसाला आणि ग लाल तिखट आणि हळदी टाकून चांगलं परतून घेतलं. त्यानंतर दोन टोमॅटो होते, त्याच्यात प्युरी बनवली, ती प्युरी पण कढईमध्ये टाकली, ती पण आपल्याला पाच ते दहा मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. सगळे भाजीची कमाल ती असते ती फक्त मसाल्यावरती असते, आपण मसाला कशा पद्धतीने परततो, कसं करतो. तर छोले पण आपले छान झाले होते शिजवून. तर मग मी थोडेसे छोले ना मिक्सरला वाटून घेतले, म्हणजे कसं घट्टपणा येतो भाजीला, एकदम पातळ पातळ वाटत नाही. आणि छोले पण चांगले परतून घेतले मसाल्यामध्ये. नंतर न छोले जे मिक्सरला वाटले होते, वाटण बनवलं होतं, ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि आपल्याला भाजी कशी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्यानुसार मग आपण पाणी टाकायचं.
तर मी पाणी पण गरम करून घेतलं होतं आणि गार पाणी टाकलं ना तर भाजीला उकळायला पण वेळ लागतो आणि त्याची जी चव आहे ती थोडीशी जाते आणि तरी वगैरे येत नाही. तर माझ्या म्हणजे आम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढ्या भाजीच्या अंदाजाने मी पाणी टाकून घेतलं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाका आणि पाच मिनटं उकळून घ्या आणि गॅस बंद करा. अशी आपली भाजी झाली आहे. आता मी चांगल्या गरम गरम चार पाच चपात्या करते प्रांजलच्या पप्पांच्या टिफिनसाठी. तर बघा चपात्या पण माझ्या जवळपास होतच आल्या आता. आणि एकीकडे ठेवला आहे चहा. तर बघा इथं डब्बा पण आता टिफिन वगैरे म्हणजे डब्बा वगैरे भरून घेते, त्यांना आता जायची वेळ झाली आहे. तर अशा पद्धतीने माझी आजची छोलेची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? तर तुम्ही जर नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा.